मंडळी, श्रावण सुरू झालाय, प्रत्येकाच्याच घरात बाप्पाच्या आगमनाची तयारी जोरदार सुरू असेल. कोणाच्या घरी सुरू असेल की बाप्पाची सजावट कशी करावी, तर कुठे असेल, मूर्ती कशा असाव्या. पण मंडळी, जेव्हा बाप्पा घरी येतो पहिलं लक्ष आपलं जातं ते बाप्पाच्या आवडत्या मोदकांकडे. उकडीचं पीठ, गुळ खोबरं आणि आईच्या हातचं भरभरून प्रेम, या सगळ्याचं एकत्रित रूप म्हणजे मोदक. तर मंडळी, हे चविष्ट मोदक कसे केले जातात याचाच थेट जवळून अनुभव घेण्यासाठी मी आलेली आहे Majgharमध्ये. नमस्कार, मी समृद्धी सावंत, आपण पाहत आहात Only Manini. तर मंडळी, कोकणचा अनुभव देणाऱ्या Majgharमध्ये आपण आलेलो आहोत. मी असं का बोलते हे तुम्हाला सांगते. तुम्ही गावात बैलगाडी बघता का? आता बैलगाडीची संख्या फार कमी झाली, पण तरी सुद्धा त्याची कमी त्यांनी इथे भासून दिलेली नाहीये. त्यांनी इथे त्या बैलगाडीचे चाक दाखवले आहेत. त्याच्यानंतर अत्यंत भिडणारं असं गावचं आपलं हक्काचं घर जसं कोकणात असतं तसा त्यांनी अँबियन्स इथे तयार केलेला आहे. कौलारू घर दिसतंय, घराला सुंदर अशा छोट्या छोट्या लाकडी खिडक्या दिसतायत जे आपल्या घरी असतात, प्रत्येकाच्या गावच्या घराकडे असतात. वरती तुम्ही बघू शकता माडी आहे, म्हणजे आपण गॅलरी म्हणतो आताच्या बोली भाषेमध्ये. गॅलरीचा तुम्हाला एक अनुभव तिकडनं मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे छोटे छोटे कंदील लावले आहेत. मंडळी, जेव्हा गावी लाईट जायची त्यावेळेला बाकी काहीच ऑप्शन नव्हते, मग कंदील वापरायचे. म्हणजे आता नसेल तरी आपल्या आजोबा पंजोबांच्या वेळेला कंदील होते, जे आता तुम्हाला जास्त दिसत नाहीये, त्याची सुद्धा कमी त्यांनी इथे ठेवलेली नाहीये, तेही सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतात. सुंदर अशी बसायची ही जी आसनं आहे तुम्ही बघू शकता, कुठल्याही असा कुशनच्या चेअर्स नाही आहेत, एकदम असा घरगुती अनुभव देण्यासारखं हे फर्निचर आहे त्यांनी वापरले आहे. लाकडाच्या चेअर्स, बाकडे बसवलेले आहेत त्यांनी. तुम्ही बघू शकता अत्यंत पारंपरिक असा अनुभव तुम्ही थेट Majgharमध्ये घेऊ शकता. अत्यंत आकर्षित करणारी गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता हे जे खणाचं खणाचं डिझायनिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर आपला सांस्कृतिक पारंपरिक दागिना म्हणजे नथ, त्याच्यानंतर Majgharचं त्यांनी हे केलेलं आहे. हा मेन्यू कार्ड आहे मंडळी, तुम्ही बघू शकता ह्याला कसं डिझायनिंग केलेलं आहे. म्हणजे कुठेच त्यांनी एक एथनिक ट्रेडिशनल लुक देण्याचं कुठेच त्यांनी कमी ठेवलेली नाहीये, सगळीकडे तुम्हाला दिसतंय. तर मंडळी, कोकणचा हा पारंपरिक अनुभव आपण घेतलेला आहे. तुम्ही बघितलात कसं एकदम आपल्या हक्काचं कोकणातलं घर असतं तसा हा अँबियन्स तुम्ही इथे पाहिला. तसंच आपण मोदकांविषयी जाणून घेणार आहोत. तिकडचं चुलीवरचे मोदक कसे बनवले जातात ह्याचा आपण एकदम जवळून अनुभव घेणार आहोत आता. चला तर मग.
तर मंडळी, माझघरामध्ये नॉनव्हेज व्यतिरिक्त यंदाच्या श्रावणासाठी काय स्पेशल आहे हे थेट आपण मानसीकडनं जाणून घेऊयात. हाय मानसी, नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
काय आहे यंदाचं स्पेशल? मी असं ऐकलंय की श्रावण श्रावणात काहीतरी तुम्ही वेगळं देताय, तर काय आहे ते?
बघा, म्हणजे माझघरामध्ये श्रावणात मेन्यू असतातच शाकाहारी, पण या वर्षीपासून आपण श्रावण्या नावाचा एक शाकाहारी ब्रँड सुरू केला आहे. म्हणजे याच्यामध्ये फक्त श्रावणापुरता ती शाकाहारी मेजवानी मर्यादित राहणार नाही, तर पूर्ण वर्षभर त्याची चव चाखायला मिळेल. तर हेच नाविन्यपूर्ण आहे जे प्रथमच घडतंय माझघरात.
वा, म्हणजे Majghar आता फक्त नॉनव्हेज साठी नाही तर व्हेज साठी सुद्धा इतकं स्पेशल तुम्हाला सगळं ट्रीट देतंय. तर तुम्ही नक्की व्हेज खाण्यासाठी पण इथे या. म्हणजे श्रावण्या श्रावण्याची थाळी वगैरे असं सांगशील तू, म्हणजे काय आहे श्रावण्य, म्हणजे काय कन्सेप्ट एकदा सांग की नक्की तिथे काय मिळतं?
श्रावण्या म्हणजे बेसिकली श्रावणापासून ज्याची सुरुवात झाली आहे त्याला म्हणून आम्ही तो श्रावण्य नाव दिलं.
हम्म.
म्हणजे फक्त तेवढ्यापुरताच मर्यादित राहणार नाही, तर वर्षभर तुम्हाला त्या श्रावणातल्या मेजवानी चाखायला मिळतील. आणि थाळ्यांचं म्हणाल तर मासवडी थाळी, स्पेशल पनीर थाळी, श्रावण स्पेशल थाळी, एक्झॉटिक श्रीखंड म्हणजे आस्वादिक श्रीखंड ज्याच्यामध्ये मेनी टाइप्स ऑफ श्रीखंड असतात, अशी थाळी या बऱ्याच पदार्थांची मेजवानी तुम्हाला चाखायला मिळेल.
मेजवानीमध्ये काय असेल म्हणजे? वा, अच्छा, कमाल कमाल. म्हणजे तुमच्याकडे नंबर ऑफ व्हरायटीज आहेत, तुम्ही थेट माझघरात या, काही टेन्शन नाहीये.
येस.
नॉनव्हेज फक्त नाही तर तुम्हाला व्हेजच्या सुद्धा तेवढ्या व्हरायटीज मिळणार आहेत इथे. तर मंडळी, मी जसं म्हणाले तुम्हाला कोकणातला अनुभव तुम्हाला एकदम जवळून अनुभवता येणार आहे. चूल भन्नाट असं एकदम ते असतं ना भिडणारे, तुम्हाला पहिलाच गावचं जे असतं ते चूल असतं, घरचं जे स्वयंपाकघर सेम तसंच आहे. समीक्षा शेफ आहे, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया, त्यांच्याकडनं जाणून घेऊया यंदा काय विशेष आहे.
जे आपले पारंपरिक जो मोदक आहे तोच आम्ही तयार करतो. त्याच्यामध्ये मग तुम्हाला जर त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय खायचं असेल तर पुरणपोळी आहे, खरवस आहे, म्हणजे आणि आताच्या पिढीला आवडणारा गुलाबजामुन हा पण आमच्याकडे आहे.
अच्छा, वा. मोदकांमध्ये विशेष काही आहे जे लास्ट टाइम नव्हतं पण ह्या वर्षी तुम्ही बदल केला, असं काही?
तसं म्हणजे तसं बदल करायचं काही वाटतच नाही आम्हाला, कारण की हे मोदक जे आहेत ना ते आमच्याकडे येणाऱ्या लोकांना खूप खूप म्हणजे प्रचंड आवडतात.
वा,
त्याची दरवर्षी आम्हाला प्रचंड मागणी असते.
कमाल कमाल. आणि हे मोदक म्हणजे किती ग्राहकांची पसंत वगैरे तुम्हाला माहिती असेल, इतके वर्ष आता सुरू आहे, मग काय त्यांचा कल कुठे जास्त, मोदक की पुरणपोळी?
हां, नाही, मोदक मोदक ॲटलिस्ट म्हणजे जास्तीत जास्त मोदकच.
वा,
पुरणपोळी पण आहेच, म्हणजे आपण कोणाला म्हणजे असं कमी करू नाही शकत की पुरणपोळी की श्रीखंड असं म्हणजे आपण म्हणतो आई की बाबा असं नाही, तर दोन्हीही पदार्थ आपल्याकडे सेम अगदी व्यवस्थित त्याच पद्धतीने जात असतात असं.
अच्छा, <laughs> कमाल. म्हणजे हे सगळं तुमचं हे असंच बनतं प्रॉपर पारंपरिक दरवर्षी?
हो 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 दरवर्षी जर आम्ही श्रावणापासून जे चालू करतो ते अगदी पार आपलं म्हणजे दसऱ्यापर्यंत. मागच्या वर्षी तर आमच्याकडे तसंच होतं, दसऱ्यापर्यंत आम्ही हे केलेलं, पण यंदा आता तुम्हाला माहिती पडलं असेल की श्रावण्य स्पेशल हे आमचं पूर्ण वर्षभर आम्ही म्हणजे प्रयत्न करणार आहोत त्याच्यामध्ये
Yes yes.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद धन्यवाद.
तर मंडळी, मुंबईत बसल्या बसल्या तुम्हाला आणखी काय हवंय? इतकं पारंपरिक कोकणी अनुभव तुम्ही थेट घेऊ शकता. फक्त जेवणाचा चविष्ट आस्वाद नाही तर तुम्हाला घर पण देणार असं Majghar आहे. अजून काय हवंय तुम्हाला? तर आपण बघूया पारंपरिक मोदक कसे बनले जातात. तर मंडळी, कोकणातले पारंपरिक उकडीचे मोदक कसे बनतात ह्याचा जवळून अनुभव आपण घेतलेला आहे आणि ते आता रेडी सुद्धा झाले. तुम्ही बघू शकता, अतिशय चविष्ट असं टेम्पटिंग आपल्याला दिसते, टेम्पटिंग फील आलेला आहे. त्याच्यावरती केसर सुद्धा त्यांनी घातली आहे आणि सोबत तूप सुद्धा देता तुम्ही, राईट? तर ह्या उकडीच्या मोदकांचा जवळून अनुभव आपण पाहिलेला आहे. हा अनुभव फक्त व्हिडिओमध्ये नाही तर थेट तुम्ही इथे येऊन द्या. लालबाग, ठाणे आणि अगदी पुण्यात सुद्धा तुम्हाला हा अनुभव जवळून घेता येणार आहे आणि तुम्हाला आस्वाद सुद्धा त्याचा घेता येणार आहे. अतिशय पारंपरिक उत्तम असा अनुभव आपण जवळून घेतलेला आहे. मंडळी, बाप्पाच्या आगमनाचा उत्साह जसा तुमच्या मनात आहे तसा माझ्याही मनात आहे. हाच उत्साह द्विगुणित करण्यासाठी मी पुन्हा येईन त्याच जोशात, त्याच जल्लोषात, पण एका नवीन एपिसोडसह. बाप्पा स्पेशल दोन हजार पंचवीस.